हा मलंग मुक्तीचा लढा सुरू आहे. या बाबतीमध्ये जो काही वाद आहे तो कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे, हायकोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. तिथे ॲडव्होकेट नितीन प्रधान हे कामकाज पाहतात. ठाणे कोर्ट येथे 1982 सालापासून केस सुरू आहे आणि त्याचं कामकाज ॲडव्होकेट मुधोळकर आणि धर्मदाय आयुक्तांकडचं कामकाज मुधोळकर हे पाहत असतात. त्याचप्रमाणे या बाबतीमध्ये जो वाद वकफ बोर्डाच्या माध्यमातून झाला होता त्याचा प्रश्न वकफ बोर्डाच्या माध्यमातून सुटलेला आहे, परंतु विरोधक अपिलामध्ये गेल्यामुळे तेथील संभाजीनगरचं कामकाज ॲडव्होकेट देशपांडे हे पाहत असतात. आणि जसा न्यायालयीन बाबतीमध्ये लढा सुरू आहे तसाच जनजागृती करून मलंग मुक्तीची पहाट, हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट या घोषणेप्रमाणे बाळासाहेबांच्या आवाहनानुसार सुरू झालेला हा कार्यक्रम निश्चितपणे दिवसेंदिवस याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. हिंदूंच्या ज्या काही वहिवाट आणि रीतिरिवाज आहे तो खोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. या बाबतीमध्ये आम्ही सतर्क राहून वेळोवेळी त्या बाबतीमध्ये प्रयत्न करीत आहोत आणि लवकरच नव्याने या ट्रस्ट निर्माण होऊन या बाबतीमध्ये न्याय मिळेल आणि मलंग मुक्तीचा लढा हा यशस्वी होईल. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांच्या आवाहनानुसार आणि आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनास यावं असं आवाहन करण्यात येत आहे.